त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे माजी डेप्युटी सरपंच रावसाहेब जामगोंड, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सोसायटीचे सदस्य माळापाना गेजगे असतील, त्याचबरोबर गुंडाना गेजगे असतील, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे वडीलधारी आणि मार्गदर्शक ज्योतिबा जाधव, मुदकांना मल्लाड, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे बसू बिराजदार असतील, मासाळ साहेब असतील, अनेक कायमच पाठीशी म्हणजे सतत आमच्या उभे असणारे आमचे कट्टर समर्थक शंकर पाटील, या ठिकाणी बरेचसे म्हणजे मंडळी आहेत की ज्यांचं नाव घेतलं तर दिवस मावळपर्यंत म्हणजे संपणार नाही, अशी सर्वच आमचे जीवाभावाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे गुरुपदांना बसरवे असतील, जीवरांना असतील, सर्वच या दरीबडची गावातील माझे सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, सर्वच सर्वांचीच मी नावं घेतलं असं समजतो, कारण नाव घेण्यासाठी बराचसा वेळ लागेल. ज्यांनी खरोखरच मनापासून आम्ही सांगेल त्या पद्धतीनं मानणारे, आम्ही कुठल्याही पद्धतीचा म्हणजे आदेश केला की पाळणारे आमचे तातोबा मोरे असतील, सर्वच मंडळी की शब्दाला मान देऊन प्रत्येक ठिकाणी म्हणजे हिरिरीनं भाग घेणारी ही सर्व दरीबडची गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मंडळी. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आता प्रत्येक जणांच्या मनामध्ये प्रश्न पडला की आनंदराव पाटील बीजेपीचा असताना आज विशाल पाटलाचा का प्रचार करतोय? जो अभ्यास करतो त्याला माहित असतं, जो अभ्यास करत नाही तो काय म्हणतो, हे आनंदराव बाहेर रोका कोटा राहणार विशाल पाटीलकडे हो गेला. म्हणजे अशा पद्धतीची भूमिका आहे. मित्रांनो, मला सांगायचं आहे की या दहा वर्षामध्ये संजय काका पाटलाला आपल्या दरीबडची गावानं भरभरून मतं दिले. या संजय काका पाटलाला दोन दोनदा आपण निवडून दिलं. प्रत्येक वेळी मताचं लिडिंग आम्ही दरीबडची गावामधून दिलं. का बरं? त्यावेळी एक मोदीची लाट होती, काहीतरी होईल, शेतकऱ्यांचे काहीतरी प्रश्न सुटतील आणि शेतकऱ्यांना काहीतरी म्हणजे यापासून मिळेल म्हणून आम्ही भाजपचं काम केलं, तुम्ही काम केलं, सर्वांनी मतदान केलं, निवडून दिलं. मित्रांनो, या दहा वर्षामध्ये दरीबडची गावाला या संजय काकांना एक रुपयाचा सुद्धा निधी दिला नाही. त्यांच्याकडे सभा मंडप मागायला आमचे पायाचे चप्पलचे दोन दोन जोड झिजले तरी या माणसाला दिलं नाही. गेले की ना खांद्यावर हात टाकला, आनंदराव काळजी करू नका तुम्हाला देतो. खांद्यावर हात टाकला की आनंदराव बी खुश, त्यामुळे काय काम नाही काय नाही. पण यावेळी तुम्हाला माहित आहे आपल्या आसपासच्या भागातून पाणी गेलेलं आहे. आज आपल्या दरीबडची गावाचंच नाही तर जत तालुक्याच्या पूर्व भागातील लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही. शेतीचा तर विषय सोडून द्या, पण ज्या ज्या ठिकाणी पाणी ह्या म्हशाचं सोडता येईल ते सोडलं जर असतं तर आज सिद्धनाथ तलाव असेल, दरीबडची तलाव असेल जर भरला असतं तर शेतकऱ्यांच्या पिण्याचा प्रश्न तरी सुटला असता. पण तसं नाही झालं. तुम्हाला माहित आहे आम्ही मुचंडी येथे रस्ता रोको आंदोलन केलं, तुम्ही सर्वजण होता त्यामध्ये. त्यावेळी आम्हाला सांगितलं गेलं की बाबा पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला सिद्धनाथ तलावाला पाणी द्यायची व्यवस्था करू.
पुढे आठ दिवसानंतर म्हैसाळच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं. आम्ही बरेचसे आम्ही दरीबडची गावातले सात आठ लोक गेलो. आम्हाला ते देवनाळच्या कॅनलचा वाल दाखवला की इथनं पाणी जवळ होतं का तिथनं जवळ होते. आम्हाला वाटलं खरं खरंच पाणी येतंय कुठं तरी बाबा या शेतकऱ्यांचा म्हणजे प्रश्न मार्गी लागेल. आम्हाला अशा पल्लवती झाली, पण नुसता देखावा केला तरी कुठं पाणी सोडलं नाही, काय केलेलं नाही. नुसतं आम्हाला वाल दाखवला, इथनं येईल पाणी तिथनं येईल म्हणून सांगितलं. आज तक पाणी आलेलं नाही. त्यामुळं हे फसवे राज फसवे राजकारण करून आजपर्यंत आपल्याला मतांचा म्हणजे बाजार या लोकांनी केलेला आहे. आज या जत तालुक्यामध्ये इतका भयंकर दुष्काळ आहे. तुम्ही बघताय जनावरांना चारा नाही, पिण्याला पाणी नाही. आज हे सरकार भाजपचं सरकार आहे. तुम्ही म्हणताय आनंदराव तुम्ही भाजपमध्येच होता, मान्य करतो भाजपमध्येच आम्ही आहे, अजून पण भाजपमध्ये आहे. आज आमच्या नेत्यांना निर्णय घेतला की बाबा ह्यावेळी विशाल पाटलांना म्हणजे पाठिंबा द्यायचा आहे. काही लोकांचा गैरसमज असेल की आनंद पाटील म्हणजे पक्ष सोडून काँग्रेसमध्ये आला नाहीये, हे तुम्ही समजून घ्या. आम्ही आहे त्याच ठिकाणी, फक्त या इलेक्शन पुरतं आम्ही विशाल पाटलांना पाठिंबा दिलेला आहे. का दिला? आमच्या नेत्याने निर्णय घेतला. नेत्याने का निर्णय घेतला की जगताप साहेबांचं मत आहे की पहिल्या पंचवार्षिक मध्ये संजय काकाला निवडून दिलं का तर पाणी कुठेतरी येईल. तुम्हाला माहिती आहे अंकलगी ते म्हणजे सभा झाली, तिथे बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी कसं येईल काय येईल त्याचा आराखडा दाखवला गेला. त्यानंतर कृष्णा महाखोरेचा संजय काका अध्यक्ष झाले, त्यावेळी त्यांच्याकडे पॉवर होती पाणी आणायची. पण या पुढाऱ्यांना या नेत्यांना आपल्या जत तालुक्याला पाणी द्यायचं नाही. कारण आपण बघतोय आम्ही लहानापासून म्हणजे आतापर्यंत चाळीस बेचाळीस वेळापर्यंत आलो, आता पाणी येते मग पाणी येते, नुसता पाण्याचे आश्वासन द्यावं. आतापर्यंत राजकारण या नेते मंडळींनी केलेलं आहे. पाणी आणायचं होतं तर आणलं असतं संजय काकाला, पण त्यांना करायचं नाही, का तर दिशा दाखवायची आहे, लोकांना फसवत फसवायचं राजकारण करायचं आहे. जगताप साहेबांनी मागच्या पंचवार्षिक मध्ये संजय काकाला तिकीट दिलं जात नव्हतं, त्यावेळी स्वतः जगताप साहेब पाठपुरावा करून त्याला तिकीट आणून देण्याचं काम केलं. पण जगताप साहेबांना त्यांनी म्हणजे इंगा दाखवला. जगताप साहेबांनी बऱ्याचशा वेळी पाण्यासाठी संघर्ष केला. जत तालुक्यामध्ये हायवे अडवून धरला, त्यामुळे सर्व लोकांनी तुम्ही आम्ही सर्वांनी ठराव करून पाठवले की जर आम्हाला पाणी येत नसेल तर आम्ही कर्नाटक जाऊ. त्यावेळी शासनानं कुठेतरी राज्य शासनानं दखल घेतली आणि आता एक हजार कोटीचं टेंडर काढून बंदिस्त पाईपलाईनचं काम चालू आहे. त्यामध्ये काकांचा काय हिस्सा आहे, जगताप साहेबांचा असा विषय आहे की बाबा तालुक्यासाठी आम्ही झगडत असताना हा जर खासदार आमच्या म्हणजे बरोबर येत नसेल तर त्या खासदारला परत निवडून देऊन काय करायचं आहे. जो दहा वर्षामध्ये पाणी आणू शकला नाही, दहा वर्षामध्ये जत तालुक्याचा विकास कुठला गेला, परत आपण त्याच्या पाठीमागे लागायचं का? म्हणून जगताप साहेबांचा ह्या गोष्टीला विरोध होता. तिकीट जाहीर व्हायच्या अगोदर एक जगताप साहेबांचं आमचं शिष्टमंडळ आम्ही मुंबईला गेलो होतो. विधान भवन मध्ये जाऊन आपल्या बावनकुळे साहेबांना पत्र दिलं की बाबा ह्या व्यक्तीला तिकीट देता कामा नये. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांना भेटलो, त्यांनाही पत्र दिलं, पण वर काय कमी केली का संजय काकांनी माहित नाही, पण त्यांनी डायरेक्ट तिकीट आणलं. त्यामुळे जगताप साहेबांनी भूमिका घेतली. जर नेते मंडळी वरचे जर पुढारी मंडळी जर आमचे प्रश्न ऐकत नसतील, जर आम्ही मांडलेला होता जर मान्य करत नसतील तर त्या गोष्टीला आमचा विरोध राहील. ज्या दिवशी संजय काकाचं तिकीट जाहीर झालं त्यामध्ये जत तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये असा एकमेव नेता होता की विलासराव जगताप साहेबांनी जाहीर सांगितलं की संजय काकाला माझा विरोध राहील. त्यामुळं विरोध केल्यामुळे बऱ्याचशा लोकांनी त्याच्यावरती पेपरबाजी झाल्या, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. काही लोकांनी स्टेटमेंट दिलं की जगताप साहेबांची भाजपमधून हकलपट्टी करा. त्यानंतर साहेबांनी जतमध्ये एक बैठक लावली. अजून विशाल पाटीलचं तिकीट होते न होते काही सुद्धा माहित नव्हतं. विशाल पाटलांना दिवशी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.